श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्तीचे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 202 व 203 यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. मना गुजरे तुझला प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. श्रीराम. हे मना, तुला तुझ्या नामस्मरणाच्या योगाने ही गुप्त ठेव, हे हितगुज, हा आत्मप्रकाश, हा आत्माराम मिळाला आहे. आता मिळाला आहे म्हणून स्वस्थ न बसता अंतरात तो आत्मप्रकाश, ते ज्ञान अखंड टिकण्याकरता नामस्मरणाचा यत्न हा अविरत चाललाच पाहिजे. म्हणजे जरी ज्ञानवान झाला तरी ते कर्म नामस्मरण सोडता उपयोगी नाही. त्याच्या त्या नामस्मरणाच्याच अखंड अंतःश्रवणानेच हा आत्मारामाचा झालेला दृढ निश्चय, साक्षात्कार, प्रकाश, ज्ञान तुला दृढ असे टिकवता येईल. त्यामुळेच दृढबोध होऊन आत्मनिश्चयात अखंड राहता येईल. आणि असे अखंड राहता येते म्हणून अभिमानाने साधू संतांची संगत सोडू नकोस. त्या सत्स्वरूपात लीन झालेल्या संतांची संगत धरणे म्हणजेच सज्जनरूप आत्मारामाची संगत, सहवास धरल्याचे श्रेय आहे. त्या योगानेच तू व तुझा जन्म अत्यंत धन्य म्हणजे श्रेष्ठ असा सफल होणार आहे. म्हणून या स्थितीत हे मना, नामस्मरण न अंतरता साधू संतांचा सहवास कर आणि धन्य धन्य असा हो. जय जय रघुवीर समर्थ. मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा, जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने वीण सन्मार्ग लागे. श्रीराम. हे मना, तू आता आत्मज्ञानी झाल्यावर या जन्ममरणाचा ज्याच्या योगाने पुन्हा संग निर्माण होतो अशा तऱ्हेच्या वासनांचा यत्किंचितही उदय न होईल अशा तऱ्हेने सर्व संग परित्याग करून, म्हणजे वासना निवृत्त होऊन अत्यंत भक्तियुक्त अंतःकरणाने लीनपणाने नम्र होऊन आत्मारामाच्या रूपाचाच ते ज्यांनी मिळवले अशांचाच सहवास धरावा, संगत करावी, मैत्री संपादावी. त्या आत्मारामाच्याच सहवासामुळे, मैत्रीमुळे, त्याच्या ज्ञानात अहोरात्र वावरत असल्यामुळे, त्या आत्मारामाच्या संगतीत राहिल्यामुळे, म्हणजे आत्मसायुज्यता मिळाल्यावर जन्ममरणरूप संसाराचे महान दुःख भंगून जाते. त्याचे शतशः तुकडे होतात. ते अज्ञानरूपी अंधार असे असल्यामुळे आत्मज्ञानाच्या सूर्यप्रकाशात लोपून जाते, नाहीसेच होते, विरते. आणि या जगात इतर साधनांखेरीज फक्त नामस्मरणाच्याच योगाने हा सन्मार्ग जीवाला मिळतो. म्हणजे आत्मस्वरूपात आपल्या मूळ मालकीच्या घरात चिरसुख अशा आनंदाचा, स्वानंदाचा उपभोग घ्यायला मिळतो. म्हणून हे मना, यापुढेच अत्यंत सावधगिरीने वागून हा अनुभव चिरकाल टिकव. म्हणून नामस्मरण सोडू नको, म्हणजे तो टिकलाच. जय जय रघुवीर समर्थ.